ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. <clears throat> सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंनी जे भक्तांना अनुभव दिले त्याबद्दल मी आपल्याशी बोलत असतो. आज मी सद्गुरू हे किती भक्तवत्सल होते, आता भक्तवत्सलतेची अनेक उदाहरणं आहेत, तर ते आज एक उदाहरण मी सांगणार आहे की आपल्या नगरमधले एक गृहस्थ लक्ष्मण गोपीनाथ फटांगरे हे नगरमधले भक्त आहेत आणि त्यांनी गुरुगौरविका पुष्प 2मध्ये पान क्रमांक 204 ते 205वर एक त्यांचा अनुभव लिहिला आहे. आशीर्वादामुळेच मुलगा वाचला, हा एक त्यांचा अनुभव आहे. आणि खरोखरीच मी तर असं म्हणेन की सद्गुरूंना ज्यांच्यावर कृपा करायची आहे त्यांना सद्गुरू बोलावून घेत असत. मागे मी मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये आमचे रणगाडा फेम प्रभाकर देशपांडे यांना देखील गुरुदेवांनी बोलून घेतलं होतं, हे सांगितलं होतं. तोच प्रकार या ठिकाणी मला आढळतो आहे. हे लक्ष्मण गोपीनाथ फटांगरे हे नगरमध्ये मला वाटतं आमचे गुरुदेवांचे एक भक्त ठाणेकर काय यांच्या वाड्यात राहत होते. ठाणेकर यांच्या वाड्यात राहणारे अनेक लोक भक्त झालेले आहेत. मागे मी आपले मागे एक त्यांच्यामुळे आपले जे भक्त झालेत त्यांचाही मी अनुभव दरोडे यांचा अनुभव आपल्याला सांगितला होता. तर तसं हे जे ठाणेकर आहे हे त्यांच्या वाड्यात राहत असत आणि ठाणेकर हे रोज संध्याकाळी आश्रमात दर्शनाला जात असत आणि त्यावेळी हे फटांगरे हे मित्रपरिवारावर गप्पा गोष्टी करत असत आणि कळत न कळत ठाणेकरांवर उपरोधिक टीकाही करत असत. काय जोपर्यंत आपल्याला कुठल्या गोष्टीचं महत्त्व पटत नाही तोपर्यंत माणसं अशी वागतच असतात. आणि काय झालं कोणास ठाऊक, एक त्यांच्यावर थोडं संकट आलं होतं आणि ते संकटावर त्यांना मार्ग काही दिसेना आणि ठाणेकर यांना त्यांनी 1984मध्ये एक ती व्यथा त्यांनी सांगितली आणि मग ठाणेकरांनी या लक्ष्मण फटांगरे यांना दर्शनास घेऊन गेले आणि त्याच्यानंतर मात्र फटांगरे हे रोज संध्याकाळी दर्शनाला जायला लागले. म्हणजे बघा, पूर्वी ते उपरोधिकपणे टीका करत होते, म्हणजे आता गुरुदेवावर टीका नव्हती ती बरं का, म्हणजे ठाणेकरांवर टीका होती. पण त्याच ठाणेकरांनी त्यांना गुरुदर्शनासाठी नेलं आणि मग त्यांना ती एक ओढ लागली आणि मग ते सारखे तिथे दर्शनाला जायला लागले. आणि त्यांच्यावर एक मोठं संकट आलेलं होतं, येऊ घातलेलं होतं आणि त्यामुळे फक्त ते सद्गुरुकृपेमुळे वाचले असं त्यांनी इथं दिलेलं आहे. त्या काळात त्यांचा एक मुलगा 8वी का 9वीला होता, 8वी 9वीत होता आणि तो वाडिया पार्कमधील एका तालमीत व्यायाम करण्यासाठी जात असे. एक दिवस दुपारच्या वेळेस तो 5च्या वगैरे सुमारास व्यायामासाठी जात असताना वाडिया पार्कजवळ आकाशातून एक वस्तू भिरभिर भिरभिर करत आली आणि ती त्याच्या छातीवर आदळून सडकेवर पडली आणि ती खाली फिरत राहिली. काय आता कोणी ही वस्तू टाकली, काय टाकली, कुठनं आली हे काहीच कल्पना नव्हती. पण आली ती वस्तू त्याच्या छातीला लागली आणि ती खाली पडली. खाली पडल्यानंतर असेल काहीतरी वस्तू म्हणून तो त्यांनी दुर्लक्ष केलं आणि अशा गोष्टी घडतात. काय काही वेळेस आपण रस्त्याने जातो, एखादा पक्षी वरून घाण करतो, आपण तेवढ्यापुरतं ते स्वच्छ करून जातो पुढे. तसाच तो प्रकार वाटला त्याला आणि ते व्यायामासाठी पुढे निघून गेले. पण त्या दिवसापासनं त्याची उमज आणि समज ही थोडी कमी झाली. आपण काय करतोय हेच त्याला काही वेळेस समजेना. तो एकाच जागेवर तासनतास बसून राहायला लागला. शाळेतही त्याचं अभ्यासात लक्ष नसे. रात्री अभ्यास करण्यासाठी खोलीत बसला तर त्या खोलीमध्ये त्याला बांगड्यांचा वगैरे आवाज येत असे आणि ही हकीकत तो ते नेहमी वडिलांना सांगत असे, बाबा असं आहे. परंतु या फटांगरांचा त्याच्यावर काही विश्वास नव्हता. काय बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, की शालेय जीवनातली मुलं असतात त्यांना शाळेमध्ये कुठलं प्रेशर आलं तर ते या पद्धतीने वागून आपल्याला शाळेत कसं जाता येणार नाही याची एक्सक्युजेस बनवत असतात. मग हा सगळ्यांच्याच घरात हा अनुभव येतो मुलांच्या. आता ती मुलांची मानसिकता असते, त्यामुळे त्यांनी थोडं त्याच्यावर दुर्लक्ष केलं. परंतु एक दिवस दुपारच्या वेळेस झोपलेले असताना त्याला तो आवाज यायला लागला आणि मग ह्यांनी झोपेतनं उठवून, वडिलांना झोपेतनं उठवलं आणि त्या खोलीत नेऊन तो आवाज ऐकवला. त्यावेळेस मात्र फटांगरे हे भयंकर चिंतित झाले आणि त्यांची खात्री पटली की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे. त्यानंतर त्याच्या मुलाच्या जेवणावरही परिणाम झाला, त्याचं जेवण वगैरे कमी व्हायला लागलं, सतत पोट दुखत असे आणि प्रकृती ठीक राहीना. आणि मग त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी उपचार केले पण काही गुण येईना. आणि मग शेवटी त्यांना जो सगळ्यांना एक मार्ग सापडलेला आहे तो मार्ग त्यांना आधीच सापडलेला होता. आणि मग एक दिवशी दुपारी ते सौभाग्यवती आणि मुलगा सौभाग्यवती आणि ते असे रस्त्यात झालेला सगळा प्रकार ऐकून ते सद्गुरूंचा धावा करत सद्गुरूंकडे दुपारी 3च्या दर्शनास मुलालाही घेऊन गेले. हा सर्व प्रकार जे काय घडलं आत्ता मी सांगितलं ते त्यांनी सांगितलं. गुरुदेव ताबडतोब सांगितलं, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही माझ्याकडे वेळीच याला घेऊन आलेला आहात आणि हे बरे झाले, असं सांगून त्यांनी काही विधी करायला त्यांना सांगितले. ते विधी केले आणि एके दिवशी विधी करून घ्या म्हणून सांगितलं. काय असतं माहिती का, काही गोष्टी या कराव्या लागतात, तर ते विधी करून घेतले आणि त्याच्यानंतर सद्गुरूंनी दुपारी हा मुलगा झोपलेला असताना स्वप्नात त्याला आले आणि त्यांच्या अंगावरनं, मुलाच्या अंगावरनं संपूर्ण हात फिरवला आणि त्यावेळेस मुलाला झोपेत दरदरून घाम आला आणि त्यानंतर त्याची ती व्यथा ही कमी होत गेली, कमी होत गेली आणि प्रकृती सुधारली. आता हा काय प्रकार आहे बघा, आपल्याला माहिती आहे, आपण तापाची गोळी घेतली की आपल्याला घाम येतो. गुरुदेवांनी कुठली गोळी दिली होती? तर गुरुदेवांचा हस्तस्पर्श होता. हा जो स्वप्नातला स्पर्श आहे तो सत्यस्पर्श असतो बघा. शंकराचार्यांनी मागेच सांगितलेलं आहे की स्वप्नात काही जरी पडलं, स्वप्न काही पडलं तरी स्वप्नातली दुनिया ही मिथ्या असते. फक्त एकच सत्य असतं, जिथे सद्गुरूंचं दर्शन होईल, ईश्वरी शक्तीचं दर्शन होईल, ते स्वप्न सत्य असतं, असं शंकराचार्य सांगितलं, मी सांगत नाही आहे. त्यामुळे सद्गुरूंनी हा स्पर्श झोपेत असताना त्याला केलेल्यामुळे त्याच्या अंगावरनं संपूर्ण हात फिरवला. बघा, हे वात्सल्य किती, गुरुमाऊली आहे, ही गुरुमाऊली आहे. गुरुमाऊली असल्यामुळे त्यांनी स्वप्नात जाऊन त्याच्या अंगावरून हात फिरवला आणि हा गुरुस्पर्श झाल्याबरोबर त्याची ती व्यथा ही दूर होत गेली. हे असे अनुभव अनेक लोकांना आलेले, असे अनेक लोकांना आलेले आहेत. आम्ही तुम्हाला सांगतोय, अर्थात त्याच त्याच अनुभवाचं मी तुम्हाला हे करतोय अशातला भाग नाही, पण अशा प्रकारचे अनुभव, स्वप्नात दर्शनाला येणं, तो भक्त आजारी असताना तिथं जाणं, हे सगळं सद्गुरूंनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी हे असं झाल्यामुळे ते जो तरुण मुलगा आहे, युवक आहे, त्याचा पुढच्या जीवनाचा मार्ग मोकळा झाला आणि श्रीयुत लक्ष्मण फटांगरे यांना गुरुदेवांनी चिंतामुक्त केलं, चिंतामुक्त केलं, भयमुक्त केलं. या मार्गात आल्यानंतर हा फार महत्त्वाचा भाग आहे बरं. या मार्गात आल्यानंतर भक्त हा निर्भय झाला पाहिजे, भक्त हा चिंतारहित झाला पाहिजे.
मी सांगतोय तर मला काही अनुभव असल्यामुळे तुझ्याशी बोलतोय. मला वाटतं 2012च्या आसपास माझ्या यशदामध्ये एक माझ्या सहकारी होत्या आणि त्या सहज मला म्हणल्या की बाबा रेंके साहेब, तुम्ही आता 9 साली रिटायर झाला, तिथे यशदामध्ये येत आहे, लेक्चर देत आहे आणि तुम्ही एवढे मोठे मोठे अधिकारी असतात, त्यांच्यापुढे लिहिल्या बोलता, पण तुम्हाला कोणाची भीतीच वाटत नाही का? तुम्ही एवढे, तुमच्या चेहऱ्यावरही कधी आम्हाला काही चिंता वगैरे दिसत नाही, याचं रहस्य काय? म्हटलं मी ज्या सद्गुरूंचा भक्त आहे त्या सद्गुरूंनी माझ्या सगळ्या चिंता त्यांच्याकडे घेतलेल्या आहेत आणि मला चिंतामुक्त केले. त्यामुळे मला कधीही कुठलीही चिंता भेडसावत नाही. चिंता येण्यापूर्वीच त्याचं निराकरण त्यांनी केलेलं असतं आणि आपण त्याची चिंता कशाला करायची? गुरुदेवांनी मागेच सांगितलं, चिंता माझ्यावर सोपवा, चिंता माझ्यावर म्हणजे सद्गुरूंवर सोपवा, म्हणजे तुम्हाला शांत जीवन जगता येईल. हा सद्गुरूंनी केलेला उपदेश हा किती मोलाचा आहे आणि फटांगरांच्या बाबतीत त्यांनी त्यांना चिंतामुक्त केलं, हा जो त्यांचा अनुभव आहे, हा आशीर्वादामुळेच मुलगा वाचला, हा खरोखरीच भक्तवत्सलतेचा अत्यंत उत्तम असा हा नमुना आहे. तर आपण या ठिकाणी या अनुभवावर थांबू. हा माझा व्हिडिओ मला वाटतं 65वा होता. सुरुवातीला सांगायला विसरलो, पण अर्थात मी त्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ क्रमांक टाकतच असतो, जरी नाही बोललो तरी. हा 65वा व्हिडिओ हा भक्तवत्सलतेचा मी आपल्याला केलेला आहे आपल्याकरता. तर आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.